राम राम मंडळी, जय खानदेश. तर मंडळी, आज नंदुरबारले म्हणी एस पी ऑफिसले महिला दक्षता समितीने आहे तिसरी मीटिंग आहे. त्यांना मग मी म्हणून बायकोले आणण्यास प्रयत्न करसू. आणि ज म्हणजे काल दिन थोडासा फोन मी येल होता तेच ना माले घर मामान तेसले, ठीक आहे, तो काही विषय नाही. पण देखा, जर मला काही कमी जास्त झाय तेना जिम्मेदार राकेश माडी, काकर्डाना सरपंच आहे आणि या त्या तिना काका लागतस. त्यांना तिनी आई ज्योती माडी, पांडुरंग माडी, विजय माडी, राजाराम माडी, कल्पेश माडी या ज्या शेत आणि बंटी मोहन माडी या सर्वांनी मला माराना पहिले बी कटकारस्थान करेले आणि मला असं वाटेल ना आज बी काहीतरी होऊ शकस. तेना करता मी हा व्हिडिओ बनायले. जर मनावर काही अन्याय झाला आता तर हा व्हिडिओ मार्फत तुम्ही मला न्याय देवाना प्रयत्न करा ना. मी आता सोनगीर फाटाना पुढे शे, आता चालू नंदुरबार एस पी ऑफिसले. तोपर्यंत जय खानदेश. राम राम मंडळी, जय खानदेश. मी तुम्हाला चेतन, खानदेशी चेतन. तर मंडळी, मी सकाळी एक व्हिडिओ बनाडा होता, मला मारण होणार आहे मला शक्यता होतीच. मंडळी देखा, मी पुरा रक्ताना भरेले, मजबूत मारण व्हायले, आता टाका पडेल ते. मी नंदुरबारना तालुका पोलीस स्टेशनले मंडळी, पाहिजे का तालुका पोलीस स्टेशनले, पण तडे.